98 रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून अद्यापपर्यंत उद्योगधंदे त्या ठिकाणी निर्माण झाले नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून परराज्य स्थलांतर होत आहे. त्यात सुशिक्षित बेरोजगार, मग कुशल अकुशल रोजगार त्या ठिकाणी स्थलांतर होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे स्थलांतरामुळे मतदारसंघात दारिद्र्य, बेरोजगारी, कुपोषण आणि दरडोई उत्पन्न अशा अनेक समस्या ऐरणीवर आहेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी ठोस पावलं न उचलली गेल्याने त्या ठिकाणी शासनाप्रती जनतेमध्ये उदासीनता दिसून येते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा दोन राज्यांना जोडणारा आहे, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था आहे, सर्वच निकष त्या ठिकाणी लागू आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण झाले नाही. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे साहेब. त्या ठिकाणी केळी, पपई, आमसूल, मिरची, सोयाबीन, हरभरा हे पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, परंतु त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट नसल्याने त्या ठिकाणी अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. तर त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिटला देखील मोठ्या प्रमाणात वाव आहे. माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तालुक्यात MIDC स्थापन करावी. मी माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी कलेक्टर आणि उद्योजक आणि प्रशासनाची बैठक लावायचं पत्र देखील दिलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तरामध्ये त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की बैठक लावू, पण बैठक लावून घेतलेलं असं उत्तरामध्ये आहे, तर बैठक अद्याप लावलेली नाही. ती बैठक त्या ठिकाणी उद्या लावून घ्यावी. कलेक्टर, आम्ही कलेक्टर त्या ठिकाणी कलेक्टर असतील, RO असतील, जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील,
आपण स्पेसिफिक सांगा, ते लगेच उत्तर देतील.
तर ती बैठक लावून घ्यावी. आणि त्याच्यामध्ये उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की एकूण जिल्ह्यामधले 66% कुटुंब हे परराज्यात स्थलांतर होतात, त्याच्यापैकी 53% हे केवळ माझ्या शहादा मतदारसंघातले आहे, म्हणून त्या ठिकाणी गुजरातमध्ये स्थलांतर होतात, म्हणून त्या ठिकाणी MIDC होणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. 2 MIDC जिल्ह्यामध्ये आहेत, एक नंदुरबारला आहे, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी पाणी तापवून आणण्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी उद्योजक जायला उदासीन आहे. आणि नवापूर येथे आहे ते मिनी MIDC आहे, त्या ठिकाणी लांब आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर नाही. स्थलांतर हे केवळ माझ्या मतदारसंघातलं आहे, म्हणून स्थलांतर थांबावं म्हणून या माझ्या मतदारसंघात शहादा येथे MIDC उभारावी अशी माझी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती आहे. त्यांनी त्यात उत्तरामध्ये मान्य देखील केलेलं आहे की शासन स्तरावर त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु लवकरच बैठक लावून याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी आमचे पालकमंत्री महोदय देखील आहेत, तेही ह्या गोष्टीला सकारात्मक आहे, म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की त्या ठिकाणी MIDC उभारावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.